नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 4 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2350 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2775 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक 27 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्र 2187, जास्तीत जास्त दर 2299 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 446 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सरसंद्र 6901 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7071 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 2525 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सरसंद्र 7406 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 8421 रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक 195 क्विंटल, कमीत कमी 8888, सरसंद्र 10200, जास्तीत जास्त दर 10900 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 5174 क्विंटल, कमीत कमी 7070, सरसंद्र 7788, जास्तीत जास्त दर 8247 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 38 क्विंटल, कमीत कमी 4051, सरसंद्र 4176, जास्तीत जास्त दर 4351 रुपये क्विंटल. शेतमाल कांदा जाते लोकल आवक 1 क्विंटलची कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 10,950 क्विंटल, कमीत कमी दर 4523 रुपये क्विंटल, सरसंद्र 4618 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4682 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.